पुढे पुढच्या घडामोडीकडे. अश्वारूढ पुतळ्यावर चढून पुष्पहार घातल्याप्रकरणी राष्ट्रवादीच्या वसमतचे आमदार raju navghare यांनी दिलगिरी व्यक्त केली. दिलगिरी व्यक्त करताना आमदारांच्या अश्रूंचाही बांध फुटला. काल हा व्हिडिओ समोर आल्यानंतर चौफेर टीका झालेली होती. पाहूया हा रिपोर्ट.
पुतळ्यावर चढून घातलेला हार, घोड्यावर उभं राहून केलेला हा गगनभेदी जयघोष आपल्याला काही सेकंदात जमिनीवर आणेल याची कल्पना आमदार महोदय आणि त्यांच्या समर्थकांनाही आली नाही. एरवी अश्रूंची फुले होतात, मात्र या आमदारांसाठी पुष्पहारातली फुलेच अश्रू बनली.
तुम्ही अपसेट होऊ नका, मी सांगतो तुम्हाला. तुम्ही अपसेट होऊ नका, मी सांगतो तुम्हाला.
जे कार्यकर्ते खाली उभं राहून आमदारांचा जयघोष करत होते त्यापैकीच काहींनी आमदार साहेबांचीच क्लिप व्हायरल केली. साधारण दोन ते तीन मिनिटांनंतर आमदार खाली उतरले. पुष्पहाराची माळ साऱ्या महाराष्ट्रभर पसरल्याचं आमदारांना लक्षात आलं. त्यामुळे नंतर त्यांनी ढसाढसा रडून माफी मागितली.
तुम्ही अपसेट होऊ नका, मी सांगतो तुम्हाला.
मी त्यांना एवढंच विनंती करतो, माझी चूक झाली असली तर मी सगळ्या लोकांना माफी मागतो, पण सगळ्या लोकांना मला तिथं वर चढविलं आणि तुम्ही तिथं माझी क्लिप तिथं माझ्या एकट्याचाच पाय तिथं दाखवले, तो पाय आदर आहे. मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायावर तिथं पाय कुठं ठेवला नाही. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला समजा जर कोणी दाबायचा प्रयत्न करीत असेल तर हा अपमान वसमतच्या सर्वसामान्य जनतेचा अपमान आहे असं मी या ठिकाणी सांगतो.
मात्र मागितलेली माफी प्रांजळ मनाऐवजी राजकीयच जास्त होती. म्हणजे आमदारांनी माफी मागितली की भाषण केलं याचाच पत्ता लागू दिला नाही. माफी मागून झाल्यानंतर मी एकटाच नव्हतो चढलो, आपल्याला शिवसेनेनं कसं वर चढवलं, आपल्या विरोधात कसं षडयंत्र रचलं गेलं याचाही साक्षात्कार त्यांना खाली उतरल्यावर झाला.
मी एक कार्यकर्ता म्हणून काम करायलो, कधी मोठेपणा आमदार म्हणून आतापर्यंत बी वागलो नाही, पण मुद्दाम अजून माझ्यासोबत तिथं वर चढलेले मुंदडा साहेब होते, खासदार साहेब तिथं आले, यांनी सगळ्यांनी मला वर चढविलं तिथं शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला तुम्ही हार घाला म्हणून, आणि त्याच्यात माझी चूक झाली असली तर मी माफी मागतो. मी पुन्हा सार्वजनिक कार्यक्रमामध्ये जर तुमची इच्छा नसली कोणाची तर मी येत बी नाही, पण विनाकारण माझी बदनामी करण्याचा प्रयत्न करू नका. सगळ्यासोबत त्या त्या याच्यामध्ये पुतळा समितीमध्ये असल्यामुळं आणि तालुक्याचा आमदार असल्यामुळं मला सगळ्याला मला वर चढता येत नव्हतं, त्यावर सगळ्यांना वरी उचलून घेतलं आणि तिथं चढवून तिथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या याच्यामध्ये काही हे केलं. पण काय आता मागच्या दहा पंधरा मिनिटात अर्धा तासामध्ये ती सगळीकडे क्लिप व्हायरल करायली की फक्त मी एकटाच चढलो, माझ्यासोबत डॉक्टर मुंदडा साहेब होते पाठीमागच्या साईडनं, नंतर बहुतेक खासदार साहेब चढले, तिथं शहराध्यक्ष होते ते भाजपचे ते चढले, शिवसेनेचे नगरसेवक ते चढले. आम्ही म्हणजे मी एकट्यानंच पाप केलं असलं तर मी मी फाशीवर जायला तयार आहे, मला शिक्षा द्या तुम्ही, पण मी काही चूक नसताना माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जिथं जेव्हापासून आमदार झालो तेव्हापासून टॉर्चर करण्याचा प्रयत्न सगळ्या काही लोक मोठ्या लोकांकडून व्हायलाय. मी आज प्रामाणिकपणे सांगतो, मी कोण्या पक्षाबद्दल बोलत नाही, कोण्या माणसाबद्दल बोलत नाही, पण काही लोक ज्याचं काहीच कॉन्ट्रीब्युशन नाही ते इथं सांगायलेत की आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास आपण मुख्यमंत्र्याला भेटू, हे करू ते करू. तुमचा काय सहभाग आहे? हा पुतळा शहराचा आहे, हा पुतळा तालुक्याचा आहे. तुमच्या आमच्या घामाचे आपण कष्टाचे पैसे इथं टाकलेले आहेत, लोकांना आम्ही कारभार करू देणार नाहीत.
थोडक्यात इतरांनी पुतळ्यावर चढवलं तेव्हा आमदार साहेबांची सदसद विवेक बुद्धी काम करत नव्हती असंच त्यांना म्हणायचं होतं, पण भावनेच्या भरात ते बोलायचं विसरले. वास्तविक ग्रामीण भागात राष्ट्रवादीच्या काही पदाधिकाऱ्यांची ओळख जेसीबी फेम. रोहित पवार जेव्हा जामखेड जिंकतात तेव्हा अनेक टन गुलाल जेसीबीच्या फावड्यानं उधळला. खरं म्हणजे अजित पवारांनी अर्थ खातं हातात घेतल्यापासून आमदार निधी दोन कोटींवरनं चार कोटींवर केलाय. एक मार्च पासून आमदारांचा पगारही शंभर टक्के होतोय. तरीही राष्ट्रवादीचे हे आमदार, पाठीमागे असलेले शिवसेनेचे माजी मंत्री यांना सदा बाराशे रुपयांचा जेसीबी किंवा क्रेन परवडू नये ही खरोखरच दयनीय गोष्ट आहे. गावागावात पक्ष नेतृत्वाचं गुणगान गाणारे नेते त्यांच्याच ज्येष्ठ नेत्यांचा आदर्श घेत नाहीत. अश्वारूढ पुतळ्यावर हार कसा घालतात हे जर आमदाराला ठाऊक नसेल तर खरंच खूपच अवघड आहे. अजय सोनवणेसह bureau report, T V nine Marathi.